मुलुंडमध्ये आज उत्साहाचा अक्षरशः स्फोट झाला. ढोल ताशांच्या गजरात विजयाचा जल्लोष पाहायला मिळाला. बिहारमधील भाजपाच्या प्रचंड विजयाचा आनंद थेट मुलुंडमध्ये साजरा झाला. आमदार मिहिर कोटेचा यांच्या कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी जल्लोषाचा महापूर ओतला. या आनंद सोहळ्याला आणखी रंग भरला तो स्वतः आमदार मिहिर कोटेचा यांनी. या विजयानंतरचा गोडवा सर्वांसोबत शेअर करत त्यांनी कार्यकर्त्यांना लाडूचे वितरण केले आणि वातावरण आणखीनच उत्साहपूर्ण झाले. या विजयाबद्दल बोलताना कोटेचा म्हणाले, जनता मोदी पॅटर्नलाच पसंती देते.
हे बघा, गेल्या वर्षी अशीच सुनामी आपण महाराष्ट्रात पाहिली आणि पुन्हा एकदा एका वर्षाचा अंतरकाळातच आपण बिहारमध्ये पण पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात NDAची सुनामी पाहिलेली आहे. लोकसभेमध्ये राहुल गांधींनी एक फेक नरेटिव्ह चालवला होता की संविधान खतरे में है. आता बिहारच्या जनतेने पण दाखवून दिलेलं आहे की फेक नरेटिव्ह, वोट चोरी हे सर्व चालणार नाही. बिहारची जनतेला पण पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा विकासाचाच मॉडेल पाहिजे आणि हे जे निकाल लागलेले आहेत आपण बघू शकतो, न भूतो न भविष्यती अशा निकाल बिहारमध्ये NDAचा सर्व उमेदवारांना भारतीय जनता पक्षाचा आता आपण बघितलं तर 101 पैकी जवळपास 90 उमेदवार हे जिंकत आहेत. म्हणजे 90% स्ट्राईक रेट आपल्याला बिहारमध्ये भारतीय जनता पक्षाचा बघायला भेटतो. एकच याचा अर्थ येतो की पूर्ण देशाने हे वारंवार दाखवून दिलेलं आहे की त्यांना मोदीजींचा विकासाचाच मॉडेल पाहिजे आणि मला ठाम विश्वास आहे की यापुढेही जेवढ्या निवडणुका होणार सर्व राज्यामध्ये आपल्याला अशीच सुनामी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात बघायला भेटणार.
सर, दुबार मतदार यादी असेल किंवा ज्या याद्या पुरावे दाखवूनही आता जनतेने पुन्हा एकदा भाजपावर विश्वास दाखवला आहे, तर जनतेला आता काय संदेश देणार?
बघा, बिहारमध्ये जो इतिहास होता, साधारणपणे प्रत्येक विधानसभा निवडणुकीत 500 ते 1000 मतदारसंघात 500 ते 1000 बूथमध्ये रिपोलिंग व्हायचा. यंदा एकही बूथवरती रिपोलिंग झालेलं नाही आहे. काहीच दुबार मतदार याची तक्रार नाही आहे. मला वोट करायला नाही भेटला अशी तक्रारही नाही आहे. म्हणजे देशाने पाहून घेतलेलं आहे की राहुल गांधी आणि त्याच्याबरोबर महाराष्ट्रात आदित्य ठाकरे पण जे वोट चोरी, दुबार मतदार करतायत याला आउटराईट रिजेक्ट हे जनतेने केलेलं आहे आणि अशीच सुनामी आपल्याला मुंबई महानगरपालिकामध्ये पण बघायला भेटणार.
मुंबई महानगरपालिकामध्ये महापौर हे महायुतीचाच होणार.
त्यांच्या या विधानांमुळे राजकीय चर्चांना वेग आला असून येणाऱ्या निवडणुकांची उत्सुकता अधिकच वाढली आहे. विद्यामृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.